Shri Swami Samarth, Jay Jay Swami Samarth. Diwali आधी या 4 राशी होणार गडगंज श्रीमंत. शुक्राच्या नक्षत्र परिवर्तनाने दारी नांदणार लक्ष्मी. चला तर मग पाहूया अशा भाग्यवान राशी कोणत्या आहेत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. दैत्यगुरु शुक्र 17 ऑक्टोबर 2025 रोजी सूर्याच्या उत्तरा फाल्गुनी नक्षत्रातून चंद्राच्या हस्त नक्षत्रात प्रवेश करणार आहेत. या नक्षत्रात तो 28 ऑक्टोबरपर्यंत असेल. या काळात दिवाळी देखील असेल. त्यामुळे शुक्राचा अस्त नक्षत्रातील प्रवेश काही राशींच्या आयुष्यात धनलाभ आणि भौतिक सुख घेऊन येणारा ठरेल. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह ठराविक वेळेनंतर राशी परिवर्तन आणि नक्षत्र परिवर्तन करतो, ज्याचा शुभ अशुभ प्रभाव 12 राशींच्या व्यक्तींवर पाहायला मिळतो. ज्योतिषशास्त्रात शुक्राला धन, संपत्ती आणि भौतिक सुखाचा कारक ग्रह मानला जातो. पंचांगानुसार दैत्यगुरु शुक्र 17 ऑक्टोबर 2025 रोजी सूर्याच्या उत्तरा फाल्गुनी नक्षत्रातून चंद्राच्या हस्त नक्षत्रात प्रवेश करणार आहेत. या नक्षत्रात तो 28 ऑक्टोबरपर्यंत असेल. या काळात दिवाळी देखील असेल. त्यामुळे शुक्राचा अस्त नक्षत्रातील प्रवेश काही राशींच्या आयुष्यात धनलाभ आणि भौतिक सुख घेऊन येणारा ठरेल. सिंह राशींच्या व्यक्तींना शुक्राचे हे गोचर लाभदायी ठरेल. हा काळ अनेक आनंदी वार्ता घेऊन येईल. करिअर, व्यवसायात चांगली प्रगती होईल. मुलांकडून आनंदी वार्ता कानी पडतील. तूळ राशींच्या व्यक्तींसाठी सुद्धा शुक्राचे गोचर पदोपदी यश देईल. या काळात तुमच्या मनातील अनेक इच्छा पूर्ण होतील. आयुष्यातील ध्येय साध्य करण्यासाठी खूप कष्ट घ्याल. कर्क राशींच्या व्यक्तींसाठी देखील शुक्राचे नक्षत्र गोचर अनुकूल सिद्ध होईल. या काळात तुमच्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतील. आयुष्यातील ध्येय साध्य करण्यासाठी खूप कष्ट घ्याल. वृषभ राशींच्या व्यक्तीसाठी शुक्राचे नक्षत्र परिवर्तन अत्यंत लाभदायी सिद्ध होईल. या काळात तुमच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतील. भौतिक सुखात प्रचंड मोठी वाढ होईल. अशा प्रकारे आपण पाहिलं की दिवाळी आधी या 4 राशी होणार गडगंज श्रीमंत. शुक्राच्या नक्षत्र परिवर्तनाने दारी नांदणार लक्ष्मी. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.